सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एमआयएमचे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. यानंतर त्यांनी धुळ्यामध्ये येताच भाजप आमदार अनुप अग्रवाल यांच्यावर जोरदार टीका केली होती. आमदार अनुप अग्रवाल यांनी जिल्हा प्रशासनासोबत मिळून 5 कंदील परिसरामध्ये भाजी विक्रेत्यांना त्या ठिकाणाहून काढून बेरोजगार केले आहे, अशी टीका त्यांनी केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देतात आमदार अनुप अग्रवाल यांनी माजी आमदार फारुख शाह यांचा चांगला समाचार घेतलाय. माजी आमदार फारुख शाह यांचा बापाचा बाप जर आला तरी ते माझे खच्चीकरण करू शकत नाही, तसेच जे कोणी अतिक्रमण करेल तर त्यांना त्यांचा बापही वाचू शकणार नाही, अशा तिखट शब्दात जोरदार टोला आमदार अनुप अग्रवाल यांनी फारुख शाह यांना लगावलाय.
का नेता नाही. मी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करण्यासाठी राष्ट्रवादीत गेलोय. त्या फारकाचा बापचा बाप जरी आला तरी अनुप अग्रवालचं खच्चीकरण करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं का हा मुसलमानांना बेघर करणार आहे, जर अतिक्रमण मध्ये असले तर त्यांचा बापही त्यांना वाचवू शकणार नाही. पाच कंदील साफ केलं, बरं वाटतंय ना तुम्हाला? पाच कंदील मोकळा झाला तर?
जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, Dhule.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.